नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. घरात काही ना काही अडचणी येतात, घरात पैसे टिकत नाहीत, कामात, व्यवसायात, शिक्षणात अपयश येते, सारखं आजारपण मागे लागले. या सर्व समस्यांपासून सुटकारा पाहिजे का तुम्हाला? तुमच्यासोबतच का होत असेल असं? कोठे ना कोठे या समस्यांना आपणच जबाबदार आहोत. देवाने आपल्याला सुंदर आयुष्य दिले, प पण प्रत्येकाकडून काही ना काही चुका होतच असतात. त्यामुळे आपल्याला या समस्यांना सामोरं जावं लागतं. पण यावर उपाययोजना काय? हे उपाय ठरतील का लाभदायक? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्वयंपाकघर हे लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. त्यामुळे आपलं स्वयंपाकघर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकेपणाने ठेवल्यास लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहते. सकाळ संध्याकाळ दिवसातील दोन टाईम आपल्याला घर स्वच्छ स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे. कारण आपलं घरच स्वच्छ नसेल तर आपल्याला कामात उत्साह येणार नाही, कंटाळा येईल, आपली कामं पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपल्या घरात घराचं वातावरण खराब होऊ शकतं. ते म्हणतात ना, जेथे जेथे स्वच्छता असते तेथे तेथे लक्ष्मी असते. त्याचबरोबर रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला मनोभावे देवाची पूजा करायची आहे. सायंकाळी तेल तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आहे. शुभम करोती म्हणायचं आहे. संध्याकाळचे श्लोक पठण करायचे. घरातल्या सुवासीन महिलांनी सकाळी तुळशीला पाणी घालायचं आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे. घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी साठी अंगणामध्ये तुळशीचं रोप लावणं खूप आवश्यक आहे. तसेच रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपल्या हातून चुका होण्याची शक्यता असते. रात्रीच्या वेळी कपडे धुवायचे, सुकवायचे नाहीत, त्यामुळे घरात निगेटिव्ह वातावरण तयार होते. रात्री झोपताना वॉश बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवायची नाहीत. कधी पण रात्री आपल्याला सर्व भांडी घासूनच झोपायचं आहे. घरामध्ये जर कोणी मांसाहार करत असेल तर सोमवार, गुरुवार आणि शनिवार आपल्याला पाळायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केलाय त्या दिवशी तुम्हाला देवपूजा करायची नाही आहे. तसेच मंदिरात देखील जायचे नाही. जर तुम्ही मांसाहार केला असेल तर दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर तुम्ही पूजापाठ करू शकतात. मासिक पाळीमध्ये किंवा सुतक काळामध्ये पूजापाठ करायचा नाही. देवघरात, मंदिरात जायचे नाही. हिंदू धर्मामध्ये बहुतेक घरांमध्ये या सर्व नियमांचे पालन केले जाते. आपल्याला शक्य असल्यास दिवसातून कमीत कमी पाच मिनिट देवाचं भजन, कीर्तन, नामस्म नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे घरामध्ये धार्मिक वातावरण निर्माण होते. या सर्व नियमांचे पालन केले तर घरात नक्कीच सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि सुख समृद्धी नांदेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.